नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशा आपण घरच्या घरी असे पापड बनवणार आहोत, तेही उडदाचे. खूप सिंपल रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी 1 किलो उडदाच्या पिठाचे आपलं पापड बनवणार आहोत. त्यासाठी मी 1 किलो उडीद डाळ मस्त अशी फुसून घेतली होती, त्याच्यानंतर चक्कीवरनं दळून आणलेली आहे. आता ह्यातलं थोडंसं पीठ बाजूला काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पिठावरचे पापड करणार आहोत आपण, त्यासाठी पीठ लावायला पाहिजे म्हणून. जर तुम्ही तेलावरचे करणार असाल तर बाजूला काढायची काहीच गरज नाही. आता ह्याच्यामध्ये रामबंधूचा आपण पापड मसाला जो असतो ना तोच टाकायचा आहे, बाकी काहीच टाकायची गरज लागत नाही. याच्यामध्ये सगळं असतं अगदी मिठापासून, त्यामुळे बाकी काहीच टाकायची गरज लागत नाही त्याच्यामध्ये. आणि आता हे सगळं आपण मिश्रण आपण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळीकडे. पाणीही आता बाजूला इथे बघताय तुम्ही भांड्यामध्ये एका पाणी चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. पीठ मळताना ना पाणी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं असतं, उकळ काढून घ्यायचा असतो, तेव्हा तो पीठ मळायचा असतो. आणि पीठ मळताना एकदम जेवढं घट्ट मळाल ना तेवढा चांगला. आणि आदल्या दिवशी मळून ठेवलात ना तर अगदी उत्तम. रात्री मळून ठेवायचं आणि सकाळी मग पापड करायला घ्यायचे, तो मुरलाही जातो छान असा. त्यासाठी आता इथे बघा गरम पाणी टाकलेलं आहे. आता हे खूपच गरम पाणी आहे ना, त्याच्यामुळे चमच्या साहाय्याने वगैरे आपण ढवळून घ्यायचं आहे. पहिले डायरेक्ट हात घालायचं नाही, असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि लागेल तसं हळूहळू पाणी टाकायचं आणि छान मिक्स करायचं पुन्हा. आता जसं लागेल तसं मी पाणी टाकून घेते आणि मळून घेते. आता माझी आई आलेली आहे, आई माझी हे सगळं करते. आम्ही दरवर्षी आईकडे पहिले तर लग्नाच्या आधी मी खूप केले आहेत, लग्न झाल्यानंतर जास्त केले नाहीत पापड. आता असं पद्धतीने मस्त थोडंसं आता घट्टच असं मळून घ्यायचं आहे पीठ. आणि जसे हुंडे बोलतात त्याला ना, गोल गोल गोळे वगैरे द्यायचे, छोट्या छोट्या पार्टमध्ये आपण करून घ्यायचे, जेवढे तुम्हाला पाहिजे तेवढे, जसे मोठे पाहिजे छोटे पाहिजे. आता 1 किलोचे आहेत, मोजून 4-5 किंवा होतात असे, जास्त छोटे वगैरे जसे साईजनुसार बनवू ना तसे. आता इथे बघा जरा मोठेच होते त्याच्यामुळे 4च झाले, जवळपास पाव किलोचा एक असा. आता हे मस्त रात्री मळून ठेवलेलं सकाळी आपलं करायला घेतलेलं आहे. इथे आता मी घेतलेला आहे पाटा वरवंटा. पाट्याला पहिले तेल लावायचं आहे खाली तळाला आणि वरती वरवंट्यालाही तसंच तेल लावायचं आहे. आता एक गोळा घ्यायचा आपण आणि त्याच्यानंतर आता तो पाट्यावर ठेवूया आणि छान तेल लावलेली साईड जो असतो ना वरवंट्याचा त्याच्याने चांगलं चेचून घ्यायचं. जेवढा पापड कसं आपण घट्ट मळतो ना पीठ, त्याच्यानंतर जेवढं चेचू ना तेवढा तो पापड खुसखुशीत आणि मस्त फुलतो. आता बघा बराच वेळ चेचून झाल्यानंतर असा सॉफ्ट होत जातो पापड. हा पापडाचा जो गोळा आहे ना तो अशा पद्धतीनेच आपण चेचून चेचून घ्यायचं. नंतर सॉफ्ट झाला की असं थोडंसं खेचून हे करायचं, चांगलं खेचलं गेलं पाहिजे व्यवस्थित तेव्हा पण. हाताला थोडंसं चिकटं असेल तर तेल लावायचं, चांगलं ताणून ताणून खेचून घ्यायचे. त्याच्यानंतर असा रोल करून घ्यायचा.
मस्त जाड पातळ आपल्याला कसे पाडायचे, दोन पार्टमध्ये करायचे. आता इथे मी मोठे होते ना त्याच्यामुळे दोन पार्टमध्ये करून घेतलेले आहेत. आणि आता याच्या आपण चकत्या पाडून घ्यायच्या. एखादा आपला चांगला जाड दोरा किंवा तंगूस वगैरे असेल ना तसं घ्यायचा. आता पुढचं निमुळतं टोक आहे ते बाजूला पण काढून टाकलात तरी चालेल, किंवा थोडी मोठी साईजमध्ये कापलात तरी तो व्यवस्थित निघतो, म्हणजे वापरता येतो आपल्याला. आता ह्याच्या सगळ्या आपण ह्या पापडाच्या लाट्या ज्या म्हणतात ना त्या अशा पद्धतीने आपण काढून घ्यायच्या, कापून ठेवायच्या आणि झाकून ठेवायच्या. इथे एक लाटी घेतलेली आहे, बाकीच्या लाट्या झाकून ठेवायच्या, नाहीतर त्या सुकूच जातात मग त्यासाठी. आता इथे थोडंसं आता आपण लाटायला घेऊया. आता पहिले थोडंसं बिना काही लावता ते आपण लाटायचं आहे, त्याच्यानंतर सुकं पीठ वगैरे वापरायचं आहे. आता इथे सुका पिठामध्ये घोळवून घेते आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा लाटून घेणार आहोत. तुम्हाला वाटत असेल पीठ जास्त, पण ते जसं लाटत जाईल ना तसं ते व्यवस्थित म्हणजे आपलं पीठ सगळं निघून जातं ते त्याच्यामुळे. आणि अशी जी खाच्यावाली जी लाईनवाली वगैरे लाटणी असते ना त्याच्याने पापड छान येतात, अगदी पातळ ट्रान्सपरंट होतील वगैरे असे. त्याच्यामुळे इथे बघा जेवढा ताणता येईल तेवढा ताणायचा पापड, म्हणजे लाटून घ्यायचा मोठाच्या मोठा. तुम्हाला छोटे मोठे, मी आता काही छोटे केलेत काही मोठे केलेत, अशा पद्धतीने सगळे पापड बनवूया इथे. आणि मस्त असे पहिले घरात सुकवायचे अशा पद्धतीने. इथे बघा कसे सुकायला टाकलेत ना पेपरावर, पंख्याच्या हवाखाली थोडे सुकतायत. नंतर बाकी एक ऊन दाखवायचं, बाहेर ठेवायचं असेल तेव्हा आपल्याला ठेवायचे असतात ना भरपूर दिवस, म्हणजे 6 महिने किंवा वर्षभर असे जास्तीचे बनवले तर त्यासाठी मग नंतर एक चांगलं ऊन दाखवून कडक असे सुकवून घ्यायचे. आता इथे तुम्हाला तळूनही दाखवते, जरा थोडंसं तेल गरम झालं आहे जास्तच. आता मस्त इथे तळून फुलतायत पण बघा किती पापड छान असे, आणि चवीला तर एकदमच भारी झाले होते, खूप टेस्टी झाले होते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता तुम्ही म्हणाल ह्या पापडाला पाऊस चालू आला आणि आत्ता पापडाचा व्हिडिओ, तर नाही, पापडाचा व्हिडिओ आधीच बनवलेला होता, टाकला नव्हता फक्त, त्याच्यामुळे आत्ता टाकते. आणि बघा इथे पापड तळून झालेले आहेत, किती भारी दिसत आहेत ना, मस्त फुललेले खुसखुशीत कुरकुरीत आपले
कुर्रम कर्रम असे पापड तयार झालेले आहेत. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतील असे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ? I hope आवडला असेल तुम्हाला. माझा आजचा हा व्हिडिओ, आजची रेसिपी आवडली असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.